अगदी सरळ सरळ दोन ते तीन साधे प्रश्न आपल्या मनाला विचारा. राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीस म्हणजे काय? राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीस म्हणजे मातृभाषेत शिक्षण देणं. राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीस म्हणजे लवचिकता. राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीस म्हणजे स्वातंत्र्य. राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीस म्हणजे कौशल्य विकास. याच्यासाठी कोणाला विरोध असण्याचं काय कारण आहे? आपल्या सगळ्यांचा कन्सेन्सस आहे, तेच राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आहे. हे काय वेगळं आपण सांगतो आहोत त्याच्यामध्ये? त्यामुळे हे विद्यार्थ्यांच्या हितासाठी आहे, हे तो विकसित भारत घडवण्यासाठी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आज ना उद्या विद्यार्थ्यांना हे कळणारच आहे. हे विद्यार्थ्यांपर्यंत मेसेज आणि त्यावेळेला विद्यार्थ्यांकडूनच ही मागणी येणार आहे. आपण पहिल्यांदा युरोप आणि अमेरिकेच्या पॅटर्नवरती आपली एज्युकेशन सिस्टम आणण्याचा प्रयत्न करतो आहे. फार ड्रास्टिक रिफॉर्म्स आहेत, अत्यंत उत्तम पद्धतीने आहेत. सर्व स्टेक होल्डर्सपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. मग ते पालक असतील, विद्यार्थी असतील, संस्थाचालक असतील, प्राचार्य असतील, शिक्षक आहे. तयारी उत्तम पद्धतीने झाली आहे आणि अख्खं राज्य, सरकार, विद्यापीठ आणि महाविद्यालय, टीचिंग, नॉन टीचिंग सगळे एकाच पिचवरती ॲज अ टीम म्हणून आपलं हे धोरण अंमलबजावण्यासाठी आम्ही सगळेजण तयार आहोत.